जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न एकच आहे की पोलीस भरतीची जाहिरात कधी येईल. बघा, याच्या अगोदर पण काही व्हिडिओमध्ये आम्ही म्हटलं होतं की पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे आणि त्याच्यानंतर मागे तुम्ही बघितलं वेबसाईट वरती काम चालू होतं, त्यावेळेस सुद्धा आपल्याला तारीख दिली होती की सात तारखेला पोलीस भरतीची जाहिरात ऑनलाईन फॉर्म सुरू होऊन जातील वगैरे वगैरे, अशा अनेक गोष्टी घडल्या आणि त्यामध्ये आम्ही सुद्धा व्हिडिओ बनवला की सात तारखेला जाहिरात येईल, चालू होऊन जाईल ऑनलाईन फॉर्म, कारण त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला ते दाखवत होतं. परंतु दुसऱ्याच दिवशी त्यांनी सांगितले की हे काम चालू होतं, काही कोणी म्हणत होते की हॅक झाली होती, वेगवेगळे कारण होतं. बघा, कोणताही युट्यूबर असेल किंवा कोणताही शिक्षक असेल, ज्यावेळेस त्याच्याकडे काहीतरी अपडेट येत असते, मग ते अनेक माध्यमातून, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रॅक्टिकली कोणी सांगत असेल त्या माध्यमातून म्हणा, त्यावेळेसच तो व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत किंवा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. सध्याच्या कंडिशन मध्ये काय झालेलं मित्रांनो की पोलीस भरतीचं मी, मी तर पहिल्यापासून माझं वाक्य तेच आहे की पोलीस भरतीचा काही भरोसा नसतो किंवा जे देवेंद्र फडणवीस आपले सीएम आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांचा कुठल्याही गोष्टीबद्दल फिक्स नाहीच आहे. ते कधी काय करतील काहीच सांगू शकत नाही आणि आताच्या कंडिशन पण तशीच झालेली आहे. ते कधी काय करतील ना ते आपल्याला सांगू शकत नाही. अनेक विद्यार्थ्यांचा फोन येत होता आणि मेसेज सुद्धा येत होते, कारण त्या दिवसापासून ज्यावेळेस मला वाटतं I think एक दोन तारखेला मी पोलीस भरतीच्या अपडेट बद्दल त्या जी काही ऑफिशियल वेबसाईट सुरू झाली होती त्याबद्दल व्हिडिओ टाकला होता. त्याच्यानंतर मी एकही व्हिडिओ बनवलेला नाही, कारण काय होतंय, आम्ही सांगतो, आम्हाला पण माहिती भेटते आणि त्यानुसार आम्ही सांगतो आणि त्या गोष्टी घडतच नाहीये. मग घडत नाहीये यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा असा पण गैरसमज होऊन जातो की हे सर उगाच व्हिडिओ बनवत बसतात किंवा उगाच सांगत असतात. त्यामुळे आम्ही मी काय केलं स्वतः वैयक्तिक की बोलण्याचंच टाळलं. पण अनेक विद्यार्थ्यांचा परितर तरी पण फोन येत होता की सर काय होणार आहे काय नाही, खरंच जाहिरात येईल का वगैरे वगैरे. तर बघा, पहिली गोष्ट भरोसा तर कसंच कुठल्याच गोष्टीवरती नाहीये की पोलीस भरतीची जाहिरात आता लगेच येऊन जाईल किंवा इलेक्शन नंतर होईल. ठीक आहे, पोलीस भरती होणार हे शंभर टक्के आहे मित्रांनो. जानेवारी महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्राउंड होणार म्हणजे होणार, यात काही शंका नाहीये. फक्त प्रश्न असा आहे की जाहिराती संदर्भातला प्रश्न आहे. आणि आता जी काही माहिती आलेली आहे त्यानुसार तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला जर खरं पटत असेल तर लक्ष द्या, नसेल तर विषय सोडून द्या, काहीच हरकत नाहीये, माझं याच्यावरती काहीच म्हणणं नाहीये. पण जे विद्यार्थी खरोखर पोलीस भरतीची वाट बघतायत त्यांच्यासाठीच मी आज हा खास व्हिडिओ बनवत आहे. तर लक्षात ठेवा, अशी पण इन्फॉर्मेशन आलेली की पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती एक पंधरा तारखेपासून सुरू होऊन जाईल. म्हणजेच अजून एक चार पाच दिवसामध्ये म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर पोलीस भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता झालेली आहे. जवळपास सर्वच तयारी झालेली आहे अशी इन्फॉर्मेशन आलेली आहे. पण याच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के बदल होऊ शकतो.
आणि तुम्ही जर म्हणत असाल की सर मग जर बदल होऊ शकतो तर तुम्ही व्हिडिओ का बनवतायत, तर त्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी एकच सांगेल, भाऊ युट्यूब चॅनल आमचा आहे, मेहनत आम्ही करतोय, आम्हाला जसं पटेल तसं आम्ही कंटेंट बनवू शकतो आणि ज्या विद्यार्थ्याला गरज वाटेल तो त्या कंटेंटचा फायदा घेईल, नसेल वाटेल तो सोडून देईल विषय. अशा हजारो लाखो चॅनल तर युट्यूबला आहेतच, है ना. त्यांच्यासाठी हीच गोष्ट महत्वाची आहे. बाकी जे विद्यार्थी आपले अकॅडमीशी जुळलेले आहेत प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या, त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांचं अभ्यासक्रमापासून त्यांचा पेपरांपासून सगळं काही देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. जेवढं जास्त जास्त होईल तेवढं फ्रीमध्ये लेक्चर सुद्धा मी परीक्षेच्या काळामध्ये घेणार आहे. आता सध्या जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत आपण पण थांबलेलो आहे. बाकी सर्व गोष्टी हळूहळू चालू होतील, नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय बघा, पोलीस भरतीचा काहीच भरोसा नसतो आणि आतापर्यंत पण तेच झालेलं आहे. आपल्याला वाटतं पोलीस भरती येणार नाही येणार नाही, अचानक जाहिरात येऊन जाते. पण ज्या विद्यार्थ्याला असं वाटतंय की मला पोलीस व्हायचं आहे, त्यांनी पोलीस भरती कधी निघेल याची वाट न बघता सतत त्या पोलीस भरतीची तयारी करत राहायला पाहिजे. मी त्यांना एवढंच सांगेल की बाळांनो, वेळ हे कुणासाठी थांबलेली नसते. अचानक जाहिरात येणार, त्याची तुमची तारांबळ होणार. त्यापेक्षा हळूहळू काय होईना, कासवाच्या गतीने काय होईना, चालू ठेवा, प्रॅक्टिस चालू ठेवा. अजून तुमच्याकडे वेळ आहे आणि ज्याने अजून देखील सुरुवात केली नसेल तर त्याने लवकरात लवकर सुरुवात करून घ्या. ज्याला ठाण्यामध्ये ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने क्लासेस जॉईन करायचा आहे, पोलीस भरतीची तयारी करायची आहे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.